एकोणचाळीस सुटला या मैदानातला आणि एकोणचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू. एकूण पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली सलगर किंग परसोना. गाडी क्रमांक एकोणचाळीसचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावली गाडी ज्योतिबा प्रसन्न कुमारी संजना महादेव पवार चितळे या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सलगर किंग परसूचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. वळवा चाळीस वळवा या मैदानातला चाळीस वळवायचं आहे. सदतीस मध्ये काशी ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली त्याबद्दल वरुडकरांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. काशी ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे.